महत्वाचं आहे. तुम्ही जर लेकरांना शिकवताल तर तुमचं काहीतरी भविष्य तुमचं चांगलं आहे म्हणतो आईवडिलांचं, नाही तर अंधकार आहे सगळा. एक तुम्हाला उदाहरण देतो. बोराणे साहेब तर काय म्हणजे कॉम्रेड आहेत, ते तर काय म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत बोलत असतात. तुम्हाला मी पण शेतकरी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. माझ्याकडे पण, तुमच्याकडे गाई नसतील, माझ्याकडे तर आता स्वतःकडे चाळीस गाई आहेत. माझ्याकडे दररोज जवळपास सव्वा दोन लिटर दूध माझं आज मी दूध काढून विकतो. मला त्याचा कमीपणा नाही का, आपण जातीवंत शेतकरी आहेत, पण शेतकऱ्यांचे काय हाल आहेत हे तुम्हाला माहिती आहेत. सोयाबीन शासनानं खरेदी घेतली त्यावेळेस भाव होता सात हजार किती, सातशे, चार हजार सातशे किती, चार हजार आठशे ब्याण्णव शासनाची खरेदी. खरेदी बंद झाली. आता सोयाबीन काय भाव चाललाय, काय भाव चाललाय? बेचाळीस.